मिडल क्लास हाऊसिंग सोसायटी ही विविध उपक्रमांचे केंद्र बनत आहे, असे गौरवोद्गार आमदार प्रशांत ठाकूर यांनी दीपोत्सवाच्या उद्घाटनावेळी काढले. दिवाळीच्या मंगलमय स्वागतासाठी पनवेलमधील सोसायटी मित्रमंडळाच्या वतीने दीपोत्सव 2025 या भव्य सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन शनिवारी केले होते. पनवेलकरांसाठी हा सोहळा मनोरंजन, इतिहास आणि समाज एकात्मतेचा सुंदर संगम ठरला. या दिमाखदार कार्यक्रमाचा शुभारंभ डॉक्टर सुहास हळदीपूरकर यांच्या हस्ते आणि पनवेल मतदारसंघाचे कार्यक्षम आमदार प्रशांत ठाकूर यांच्या प्रमुख उपस्थितीत झाला. या सोहळ्याला माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांनीही भेट देऊन आयोजकांना व उपस्थितांना शुभेच्छा देऊन प्रसिद्ध वक्ते सुदर्शन शिंदे यांच्या व्याख्यानाचे कौतुक केले. तसेच त्यांना पुढील यशस्वी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. दीपोत्सवाचे मुख्य आकर्षण ठरले ते नेत्रदीपक आकर्षक फायरवर्क्स आणि लाईट शो. या रोषणाईने संपूर्ण परिसर उजळून निघाला आणि दिवाळीच्या उत्साहाला एक खास रंगत आली. विविध रंगांच्या आणि आकारांच्या दिव्यांची सजावट करण्यात आली होती, ज्यामुळे एक मनमोहक आणि उत्साहवर्धक वातावरण निर्माण झाले होते.
अतिशय छान सुंदर ही सजावट केलेली आहे. त्याच्यामध्ये एक चांगला कार्यक्रम ठेवलेला आहे. इथं परिसर जो आहे तो एक वेगळं गेटअप आलेला आहे. आपल्या 12 किल्ल्यांना ज्यांना जागतिक असं मानांकन मिळालं त्याची माहिती दिलेली आहे. आणि आपल्यामध्ये बऱ्याच वेळपासून सुदर्शन शिंदेजी आपल्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांच्यावरती व्याख्यान देत आहेत, दिलं त्यांनी आत्ता आपल्याला. आणि महाराजांच्या बाबतीतलं जे बरेचसे पॉईंट्स आहेत ज्याची आपल्याला माहिती नाही, हे सगळं त्यांनी अतिशय ओघवत्या भाषेत आणि खऱ्या अर्थानं आपल्याला म्हणावं लागेल की शाहिरी भाषेत आणि आपलं स्वाभिमान जागृत व्हावा त्या ह्याच्यामध्ये आपल्याला त्यांनी हे व्याख्यान दिलेलं आहे. समोर आपल्या पूर्ण छत्रपती शिवाजी महाराज, त्या काळचा महाराष्ट्र आणि त्याबरोबर त्यावेळची सर्व परिस्थिती आपल्यासमोर सांगितलेली आहे. जाता जाता त्यांनी त्याच्यातून आपल्याला बोधही दिलेला आहे. मला वाटते आपण असंच न जाता त्यांनी आपल्या मुलांबरोबर काय संस्कार व्हावेत याबद्दल जे आपल्याला कळत न कळत जे काय सांगितलं आहे ते लक्षात ठेवून जायला पाहिजे आहेत. यांचं हे एक अतिशय प्रसिद्ध असे शिव व्याख्याते आहेत सुदर्शन शिंदे साहेब. तुम्हाला भावी काळात सुद्धा मनापासून मी हार्दिक शुभेच्छा देतो आहे की पुढल्या दृष्टीने तुम्ही अनेक दशकं हे काम छानपैकी करणार आणि त्याच्यातून महाराष्ट्राला स्फूर्ती देणार. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या या रायगड जिल्ह्यामध्ये आपण आहोत, तर त्यांनी सांगितलं बऱ्याचशा गोष्टी आपण ध्यानात ठेवायला पाहिजे आहे. मी सुदर्शन शिंदेना आणि आयोजित करणारे आपले सोसायटी मित्रमंडळ जे आहे या सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो.
पनवेल, मूळचे पनवेलकर आणि आता पनवेलच्या अवतीभोवतीची मंडळी ही पनवेल परिसरामध्ये राहायला आली आणि पाहता पाहता ही सारी सोसायटीकर झालेली आहे. म्हणजे उद्या सकाळी ते हॅपी मॅन ग्रुप यांचा सकाळी नाश्ता आहे, काय पण आहे, तर त्या ग्रुपमध्ये सोसायटीमधले आणि बाहेरचे हे सगळेच जण याच्यामध्ये अतिशय आनंदानं सहभागी होतात आणि तो हॅपी मॅन ग्रुप खऱ्या अर्थानं नव्या नव्या लोकांना त्या ग्रुपच्याकडे आकृष्ट करतोय आणि त्यामुळे अशा पद्धतीचे विविध उपक्रमांचं केंद्र आपलं मिडल क्लास सोसायटी हे बनत चाललेलं आहे. इथं आमच्या भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत, इथं ज्येष्ठ आमचे सगळे नागरिक उपस्थित आहेत, वेगवेगळ्या पद्धतीचे तरुण मंडळी उपस्थित आहेत. प्रत्येकाला या मैदानाचं आता आकर्षण आहे, इथे होणाऱ्या उत्सवांचं आकर्षण आहे आणि या उत्सवांचं आकर्षण इथे होत असणाऱ्या ॲक्टिव्हिटी नाही, त्या ॲक्टिव्हिटीच्या निमित्तानं येणारे तुम्ही सर्व मंडळी हे खरं तर याचं कारण आहे. कारण आपण जेव्हा एकत्रित येतो, आपल्या सगळ्यांमध्ये इतकी सकारात्मक ऊर्जा आहे की ही ऊर्जा नुसती घ्यायलाही आम्ही सारी मंडळी या ठिकाणी येत राहतो. इथे आपल्यापैकी प्रत्येकजण वेगवेगळ्या क्षेत्रात काम करतोय, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपल्या सगळ्यांचा अनुभव आहे. तरुण पिढीला तो द्यावा, इतरांच्या शंकांचं निरसन व्हावं आणि या सगळ्यातून आपल्या एकमेकांना सहकार्य करणारी अशी सोसायटी बनावी, असंच या सगळ्या उत्सवांच्या पाठीमागचं उद्दिष्ट आहे. या सगळ्या नियोजनाच्या माध्यमातून परेश ठाकूर असतील, सुमित झुंजारराव असतील, यांच्या माध्यमातून यामध्ये सातत्यानं भर पडत गेलेली आहे. त्यामुळे यांचं आणि यांच्याबरोबरच्या सगळ्या टीमचं मी या निमित्तानं मनापासून अभिनंदन करतो आणि हा उत्सव आपल्या सगळ्यांच्या सहभागातून असाच मोठा होत राहावा आणि त्या माध्यमातून आपल्या सगळ्यांचा आनंद हा द्विगुणित शतगुणित होत राहावा अशा या निमित्तानं अपेक्षा व्यक्त करतो.
सोसायटीमध्ये गेली अनेक वर्ष आपण विविध कार्यक्रम सन्माननीय लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली घेतो आणि हे कार्यक्रम घेत असताना हे कार्यक्रम सोसायटीपुरता मर्यादित न राहता पनवेल शहरापुरता होते पूर्वी, आता पनवेल तालुकामधनं आणि बाहेरनंही लोक इकडे प्रत्येक कार्यक्रमात येतात. सोसायटीची नवरात्री म्हणजे झंकार फक्त बोललो की झंकारचे पासेस मागायला ग्रामीण भागातनं पण आणि खारघरमधनं पण आपल्याला फोन येतात की बाबा झंकारमध्ये आम्हाला यायचं आहे. तसेच आपण ही जी रोषणाई बघतोय ही छत्रपती शिवाजी महाराज ग्राउंडमध्ये शिवाजी पार्कमध्ये जशी होते त्यानंतर मला वाटतं पनवेलमध्ये अशी होत असेल एवढ्या भव्य प्रमाणात. आणि ही जी संकल्पना परेशदादा यांच्या नेतृत्वात आम्ही चालू केली 4 वर्षापूर्वी, तर छोटेसे सेल्फी पॉईंट घेऊन हे चालू केली आणि त्याला दरवर्षी थोडा काही ना काही नाविन्य करायचा आम्ही प्रयत्न केला आणि भव्य रूप येत गेला.
हे प्रोग्राम करत असताना म्हणजे काही छोट्या गोष्टी आहेत की ज्या नेहमी लक्षात राहतात. आपण जेव्हा दादा पतंग महोत्सव घेतो तेव्हा आम्ही बघितलं की दुपारी 4 वाजता एक आजोबा आपल्या नातीला घेऊन पतंग उडवायला शिकत होते. तसेच मागच्या वर्षी जर दिवाळी बघितली तुम्ही तर 85 इयर्सची आजी आपल्या त्या इकडे येऊन सेल्फीज काढत होत्या. तर लहान मुलांपासून ते मोठे हे प्रत्येक जण या सोसायटीच्या प्रोग्राममध्ये आनंद घेतो.
सांस्कृतिक मनोरंजनासोबतच वैचारिक मेजवानी देण्यासाठी कार्यक्रमात शिवव्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. प्रसिद्ध वक्ते सुदर्शन शिंदे यांनी छत्रपती शिवाजी महाराज आणि गडकोट या विषयावर उपस्थितांना मार्गदर्शन केले. छत्रपती शिवरायांचे पराक्रम, त्यांचे गडकोट व्यवस्थापन आणि त्यातून मिळणारी प्रेरणा यावर त्यांनी विचार मांडले. या व्याख्यानाने उपस्थितांना गौरवशाली स्मृतींचा अनुभव मिळाला.
हर हर महादेव आवाज सुटला, हर हर महादेव आवाज सुटला, मुघलांच्या कपाळी घाम फुटला. आम्हा मर्द मावळ्यांच्या झळकल्या चमकत्या तलवारी, मुघल पळती माघारी. महाराज अजून तुम्ही 10 वर्ष जगला असता, मुघलांनी सुद्धा कपाळावरती भगवा चलावला असता, मुघलांनी सुद्धा कपाळावरती भगवा चलावला असता. शेवटची एकच विनंती, आपल्या इथं एक औरंगाबाद शहर होतं, सरकारनं त्याचं नाव बदललं, छत्रपती संभाजीनगर केलं, पण आजही आमची लोकं संभाजीराजांच्या नावाला विरोध करतात. त्यांना एकच सांगणं आहे, आपल्या पोरांनी एक लक्षात ठेवलं पाहिजे की छत्रपती संभाजीराजांच्या नावानं त्या शहराचं नाव ठेवण्यात आले, त्यामुळे आपण इथून पुढं छत्रपती संभाजीराजांच्या नावानंच त्या शहराचं नाव घ्यायचं. कारण मारलं ज्यांनी पोरांनो, मारलं ज्यांनी संभाजी महाराजांना, मारलं ज्यांनी संभाजी महाराजांना, करून अत्याचाराचा कहर त्याच औरंग्याच्या नावानं वसवलं होतं एवढं मोठं शहर. अरे सळसळू द्या रक्त तुमचं, सळसळू द्या रक्त तुमचं, दाखवा पुन्हा एकदा जिगर आणि छातीत ठोकून सांगा, औरंगाबाद नाही तर छत्रपती संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर. जब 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 हिंदू तलवार उठाएंगे तब तब भगवा भी डोलेगा. जब जब हिंदू तलवार उठाएंगे तब तब भगवा भी डोलेगा. शंभू राजा का नाम सुन के हर हिंदू का रक्त भी खोलेगा. याद रखना, एक दिन ऐसा आएगा वो कब्र में छुपा औरंगजेब भी हर हर महादेव बोलेगा. वो कब्र में छुपा औरंगजेब भी हर हर महादेव बोलेगा.
या यशस्वी आयोजनामागे माजी सभागृह नेते परेश ठाकूर, MCCH सोसायटीचे अध्यक्ष आणि उद्योजक राजू गुप्ते, सोसायटी मित्रमंडळाचे अध्यक्ष तथा भाजपचे पनवेल शहराध्यक्ष सुमित झुंजारराव यांची अथक मेहनत होती. दीपोत्सवाच्या निमित्ताने पनवेलकरांना दिवाळीच्या आनंदासोबतच इतिहास आणि समाज एकात्मतेची भावना अनुभवण्याची अनोखी संधी मिळाली. या कार्यक्रमाला भाजपचे रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, पनवेल महापालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर, माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे, भाजप नेते जयंत पगडे, माजी नगरसेवक अनिल भगत, गणेश कडू, माजी नगरसेविका दर्शना भोईर, प्रीती जॉर्ज, डॉक्टर सुरेखा मोहकर, अनुराधा ठोकळ, रुचिता लोंढे, सारिका भगत, पनवेल शहर अध्यक्ष सुमित झुंजारराव, उद्योगपती राजू गुप्ते, विलास कोठारी, मंगेश परुळेकर, मिलिंद पोटे, डॉक्टर सुहास हळदीपूरकर, शहर उपाध्यक्ष केदार भगत, सरचिटणीस अमित ओझे, रुपेश नागवेकर, प्रभाग क्रमांक 19 अध्यक्ष पवन सोनी, संजय जैन, प्रशांत शेटे, प्रवीण मोरबाळे यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.